साठ वर्षाची पोरगी आणि ऐंशी वर्षाची म्हातारी. मला वाटलं या दोघी बहिणी बहिणी आहेत. जवळ गेलो आजीला म्हणलं, आजी बहीण आहे काय तुझी? आजी म्हणते बहीण नाही महाराज, अहो पोरगी आहे माई. म्हणलं मुलगी आहे? म्हणलं लईच प्रेम बाबा. म्हणजे महाराज अहो काय सांगू. अरे म्हणलं पण जावई लई श्रीमंत आहे आई, मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. ते म्हणजे मलाही माहिती की जावाई श्रीमंत आहे. असं कशा पायी म्हणता? नाही म्हणलो तांदळाची कोण गाडीत टाकली, जो पाहिजे तो तांदूळ घेऊन ना जावाय जाता जाता. म्हणजे महाराज अहो तुम्ही कीर्तन करीता तुम्हाला तरी कळाय नवं. म्हणलं खरंच नाही कळलं आजी. पोरगी म्हणती महाराज अहो लई जीव तुटतो अहो म्हातारीचं, तिला किती सांगितलं तरी नाहीच ऐ- ऐकत. बघा कांद्याची गोण टाकली, तांदूळाची गोण टाकली. म्हातारी म्हणती तिला बी नाही कळायचं महाराजांना, तुम्हाला बी नाही कळायचं. म्हणलं सांग नाही. आई म्हणते खरं सांगू का, मला माहिती आहे जावायला श्रीमंत आहे, गडगंज आहे, लय प्रॉपर्टीवाला आहे, जो पाहिजे तो तांदूळ घेऊन जातानी. पण आज जो तांदूळ दिलाय ना पुरीला, हे घरी जाऊन या तांदळाचा भात करील. आणि.